गाव कोणतं आपलं?
अंजनगाव खिलोबा, माढा तालुका, सोलापूर जिल्हा.
सोलापूर जिल्हा. आपल्याला काही कशा वाटल्या दादा?
एक नंबर.
आपण म्हणले त्या किमतीत तुम्हाला गाय भेटल्या का?
योग्य दरात भेटले.
एकदम योग्य दरात भेटले.
योग्य.
तुमची राहण्याची खाण्याची व्यवस्था कशी आहे?
एकदम ही सागर शेठ, तुम्ही एकदम आपल्या जेव्हा मित्रप्रेमापोटी एक नंबर आणि सोय केली.
तुम्ही गाई किती घेतल्या?
9 गाई घेतल्या.
तुमच्या म्हणल्या त्या किमतीत भेटल्या तुम्हाला, अंगाची साडाची बोली?
एक नंबर.
बरोबर. येणाऱ्या गिरायकाला काय सांगशाल आमच्याबद्दल?
आम्ही तुमच्याबद्दल एकच सांगू की सागर तुमच्याकडे जाऊन गाई चांगल्या दरात भेटते त्या आणि जेवढी ज्याची किंमत आहे तेवढ्या दरात तुम्हाला गाई भेटते. आम्ही तुमचा नंबर हे सगळं आम्ही त्या गिरायकाला आम्ही देऊ.
आता तुम्ही बरोबर.
एक नंबर.
आता तुम्ही गाई किती घेतल्या? 9.
9.
9 गाई दाखवा त्यांना.
9 गाय दाखव. थाप मार.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. कुठं दिल्या गाया?
अंजनगाव खिलोबा, माढा तालुका, सोलापूर जिल्हा.
नाव काय तुमचं?
बाप्पा गोरे.
गाय किती घेतल्या?
9.
दाखवू भाऊ 9 गाय आयशर मध्ये. थोडा लवकर चढवत नाही तर कोणीतरी गाय.
हॅलो. ओ शेट काय नाही घेत होता.
कर बरोबर.